नमस्कार, Maha MTBमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी chandrashekhar nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर आलेख चाळके व्हिडिओग्राफर आहेत. आज आपल्याला युक्रेन युद्धावरती थोडंसं बोलायचं आहे. आज युक्रेन युद्धाचा 867वा दिवस. खूपच लांब चाललं हे युद्ध. जेव्हा सुरुवात झाली तेव्हा व्लादिमीर पुतीन जे रशियाचे अध्यक्ष आहेत त्यांना त्यांच्या सैन्याने सांगितलं होतं, युक्रेन काय आम्ही 15 दिवसात गुंडाळून टाकू. पुढे ते 15 दिवस 2 महिन्यावर गेले, पुढे ते 6 महिन्यावर गेले. अजूनही युक्रेन गुंडाळलं जात नाही आहे. आणि त्याचं मुख्य कारण हे आहे की युक्रेनला nato आणि america यांची संपूर्णपणे मदत आहे. अमेरिकेची मदत आहे त्याचं कारण युक्रेनला त्यांनी एक प्यादं म्हणून रशियाच्या विरुद्ध उभं केलं आहे. अमेरिकेचा पारंपरिक शत्रू हा रशिया आहे. nato या nato नावाच्या संस्थेचं जन्मच मुळी रशियाशी भांडणाकरता झालेला आहे. म्हणजे असं झालं की 1945च्या मेमध्ये 9 मे 1945ला बर्लिन पडलं आणि रशियन फौजांनी बर्लिन जिंकलं. त्यांनी ते खरं 8 मेला जिंकलं, पण तिथे रशियात तोपर्यंत 9 मे उजाडला होता, म्हणून 9 मे 45 हा रशिया विक्टरी डे म्हणून साजरा केला जातो. आणि त्याच्यानंतर जेव्हा अमेरिकननी बर्लिनमध्ये जेव्हा ते नंतर आले तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की आपण केवढी मोठी घोर चूक केलेली आहे. आपण हिटलरला तर संपवलं, पण त्यायोगे आपण कम्युनिस्ट रशियाला बळ दिलं. कम्युनिस्ट रशिया इतका शक्तिशाली झाला, त्याचा जन्मदाता america आणि इंग्लंड आणि हे दोस्त राष्ट्र हीच आहेत. हिटलर त्यांचा निपात करत होता, त्यांनी हिटलरला मध्ये खोडा घालून हिटलरचा पराभव केला आणि स्टालिनला मोकळं सोडलं आणि स्टालिननी अख्ख्या पूर्व युरोपवर आपली पकड जमवली. मग यांच्या लक्षात आलं की अरे हे तर काहीतरी चूकच झाली, म्हणून पश्चातबुद्धीने त्यांनी <clears throat> nato या संस्थेची स्थापना केली. 4 एप्रिल 1949 रोजी या संस्थेची स्थापना झाली आणि त्याला आता 75 वर्ष झाली. सुरुवातीला फक्त 12 देश या संस्थेमध्ये होते आणि ते 12 देश असे होते की जे युद्धामध्ये अमेरिकेच्या बाजूनी किंवा जर्मनीच्या विरुद्ध पण दोस्तांच्या बाजूने लढलेले होते, म्हणजे इंग्लंड, फ्रान्स वगैरे सगळे देश. त्यांनी त्याच्यानंतर पुढच्या 20 वर्षामध्ये वा पुढच्या येत्या या 75 वर्षामध्ये एकूण 20 देशांची भर पडली. त्यामुळे एकूण 32 देश सध्या नेटोचे सदस्य आहेत. आणि नेटोचा फुल फॉर्म असा होता, नॉर्थ अटलांटिक ट्रीटी ऑर्गनायझेशन, म्हणजे अटलांटिकच्या उत्तर भागातल्या असलेल्या राष्ट्रांचा हा करार केलेली एक संस्था आहे. आणि त्यांचा उद्देश कम्युनिझमची वाढ रोखणं हाच होता. आणि हळूहळू ते आपल्या कामात यशस्वी होत गेले. अनेक देश त्यांना जॉईन झाले. अखेर नुकतंच पाहिलं तर स्वीडन आणि फिनलँड हे दोन देश जे तटस्थ होते एका काळी, ते यांना जॉईन झालेले आहेत. म्हणजे रशियाच्या सीमेवरचे सगळे देश एक एक करून नेटोच्या जाळ्यात पडत गेले. जाळ्यात म्हणा किंवा नेटोच्या संस्थेची त्यांनी भागीदारी घेतली, कारण रशियापासून वाचण्याचं ते एक चिलखत होतं.
पोलंड जॉईन झाला. आणि 1991 साली जेव्हा रशियाचं पतन झालं, 90 साली रशिया मोडकळीस आला, पूर्ण पूर्वीचं रशियन साम्राज्य गोर्बाचेव यांनी ते विलीन केलं संबंध. तर त्यानंतर असं लक्षात आलं की रशियाने आपल्या अधीन असलेल्या अनेक देशांवरचा आपला अधिकार सोडला, हंगेरीवरचा सोडला, चेकोस्लोवाकियाचा सोडला, पोलंड वगैरे कितीतरी देश, अनेक देश रशियातनं फुटून वेगळे झाले. त्यातलाच युक्रेन हाही एक देश पुढे रशियातनं फुटून वेगळे झालेला. आता अमेरिकेने असा डाव केला की रशियाला सगळ्या बाजूने घेरायचं आणि nato चे लोक पुढे पुढे ढकलत जायचं. त्यामुळेच आता तुम्ही पाहिलं की स्वीडन आणि फिनलँड, लिथुआनिया आणि तिकडचे जी छोटी छोटी देश आहेत ते सगळे देश त्यांनी nato मध्ये सामील करून घेतलेले आहेत. म्हणजे एका अर्थाने रशियन राष्ट्राला सगळ्या बाजूनी वेढा घालायचा आणि पुतीन हे सहन करणं शक्यच नव्हतं, कारण पुतीननी अगदी सुरुवातीपासून राज्यावर आल्यापासूनच सांगितलं होतं की गोर्बाचेवनी घोडचूक केलेली आहे, विशाल रशियन साम्राज्य त्यांनी उद्ध्वस्त करून टाकलं आणि मला ते पुन्हा मिळवायचं आहे. रशियन भाषेत एक म्हण आहे, रुस्की मीर. रशियन भाषेत रुस्की म्हणजे रशियन, मीर म्हणजे पृथ्वी. त्यामुळे रशियन पृथ्वी म्हणजे रशियनांचं जे जग होतं ते त्याला पुन्हा मिळवायचं आहे, हा पुतीनचा एक पहिलेपासूनचं ध्येय आहे. त्या ध्येयाला या सगळ्या nato च्या ॲडव्हान्समुळे मोडता पडला. म्हणून पुतीननी काय केलं, पुतीननी crimea हा संबंध स्वतःच्या ताब्यात घेतला. crimea हा पूर्वी युक्रेनच्या ताब्यात होता, हा मोठा एक द्वीपकल्प आहे आणि तिथे रशियाची नौदलाची सर्वात मोठा बेस क्रिमियामध्ये आहे, कारण crimea काळ्या समुद्रावरती आहे. काळा समुद्र हा भूभाग हा वर्षाचे 12ही महिने चालू असणारा बंदर आहे. उरलेली रशियाची सगळी बंदरं ही उत्तरेला असल्यामुळे ती बहुधा थंडीच्या दिवसात गोठून गेलेली असतात, तिथलं समुद्रच गोठलेला असतो. तर हे जे crimea जो भाग आहे तो रशिया सोडणं शक्यच नव्हतं, त्यामुळे रशियाने तो व्यापला आणि 2014 साली हे झालं. तेव्हापासून युक्रेन आणि रशियाचा वाद सुरू झाला. युक्रेनच्या सीमेवरती दोन प्रांत होते, त्याला डोनेट्स आणि असे ते समजलं जातं, जो रशियन भाषा बोलणाऱ्यांचा प्रांत होता. त्यांनी तक्रार करायला सुरुवात केली की आमच्यावरती युक्रेनियन भाषेची सक्ती होती वगैरे. त्यांच्या रक्षणार्थ दाखवण्याकरता पुतीननी युक्रेनवरती आक्रमण केलं. एका अर्थाने या आक्रमणाला सुद्धा america थोडीफार जबाबदार आहे, कारण अमेरिकेने पुतीनची अशी मुस्कटदाबी करायची सुरुवात केली तर एखाद्या मांजराला आपण असं कोंडत गेलं की मांजर हल्ला करतं, तद्वत पुतीननी हा युक्रेनवर हल्ला चढवलेला आहे आणि तो अजून आटोक्यात येत नाही. परंतु काल जे झालंय, nato च्याला 75 वर्ष झाली म्हणून अमेरिकेने वॉशिंग्टनला सगळ्या nato च्या देशांचा एक समारंभ केला आणि सगळ्या nato च्या देशांच्या प्रमुखांना तिथे पाचारण करण्यात आलं होतं. एक मोठा तिथे उत्सवच म्हणा ना असा झाला आणि त्यातनं त्यांनी जे काही डिसिजन घेतले ते इतके भयानक आहेत की आता ही लढाई जर लवकर संपली नाही तर ती जगाला तिसऱ्या महायुद्धाच्या खाईत लोटेल हे निश्चितच आहे. काय आहेत त्यांचे डिसिजन? पहिलं त्यांनी सांगितलं की आम्हाला युक्रेनला nato चा सदस्य करून घ्यायचं आहे. आता nato चा सदस्य होण्याची एक मेख अशी आहे की त्यांचं जे nato करार आहे की नाही, कराराचं 5व्या कलमात असं लिहिलेलं आहे की एखाद्या सदस्यावरती जर बाहेरच्या देशांनी आक्रमण केला, म्हणजे आमच्या 32 देशांच्या बाहेरच्या, तर ते सगळ्यांच्यावरती आक्रमण झालं असं समजून आम्ही एकत्रितपणे याचा प्रतिकार करू. पण आता युक्रेनवर तर सध्या आक्रमण चालूच आहे, म्हणून त्यांनी पुस्तिका जोडली कालच्या भाषेमध्ये की युद्ध संपल्यानंतर युक्रेनला आम्ही सदस्य करू, परंतु युक्रेनला आम्ही सदस्य केल्याशिवाय आता राहणार नाही. युक्रेन आता सदस्यत्वाच्या मार्गावरती निघालेला आहे, पुन्हा मागे वळून पाहण्याची परिस्थिती नाही. युक्रेनचा अध्यक्ष झेलेन्स्की त्या समारंभाला पाहुणा म्हणून हजरच होता. आता हा जो प्रकार आहे, एका बाजूला यांना युद्ध थांबायचं असं म्हणतात, मला वाटत नाही की अमेरिकेला युद्ध थांबावं असं वाटतं, कारण अमेरिकेचे शस्त्रास्त्रांचे जे व्यापारी आहेत त्यांना या युद्धाच्या निमित्ताने प्रचंड धंदा मिळतोय. परंतु हे सगळं चालू असताना अमेरिकेत निवडणुका पण आल्या आहेत, त्यामुळे जो बायडनला निवडणूकसुद्धा जिंकायची, तर काहीतरी भरीव करून दाखवायची ही जी त्याला सध्या अतिशय आवश्यक गोष्ट झालेली आहे, त्याचा हा परिपाक म्हणजे ही परिषद आहे असं मला तरी वाटतं. पण आता काय झालं की युद्ध थांबायचं असलं तर पुतीननी आधीच सांगितलेलं आहे की जर युद्ध थांबायचं असलं तर युक्रेननी आपल्या सेना मागे घ्याव्या, खरं म्हणजे रशियानी सेना मागे घ्याव्या, पण आहे तिथेच परिस्थिती ठेवायची आणि मग बोलणी करायची आणि युक्रेननी आपल्या चुका मान्य कराव्या, आमचे ते 2 प्रांत जे आहेत त्या प्रांतावरचा दावा सोडून द्यावा, crimea बद्दल तर तो बोलतच नाही आहे, असं सगळं करावं. आणि महत्त्वाचा म्हणजे युक्रेननी मी nato ला जॉईन होणार नाही असं स्पष्ट लिहून द्यावं. आता इथे नेटोवाले म्हणतायत की युक्रेन आमच्यात आल्यातच जमा आहे आणि आता येणारच, युद्ध संपलं. याचा अर्थ ही जी शिखर परिषद होऊ घातली होती युक्रेन आणि रशियाच्या मध्ये, त्या शिखर परिषदेला प्रयत्न कोण कोण करतायत, तर व्हिक्टर ओर्बान हा हंगेरीचा जो पंतप्रधान आहे तो याचा प्रयत्न करतोय. व्हिक्टर ओर्बान सध्या युरोपियन काउन्सिल ऑफ मिनिस्टरचा अध्यक्ष झालेला आहे, कारण 6-6 महिन्यांनी तिथे अध्यक्षपद फिरत असतं, ते सध्या त्याच्याकडे आलंय. आणि त्यांनी अगदी भयंकरच गोंधळ चालवला आहे. तो जाऊन पुतीन यांना भेटला, तो झेलेन्स्कींना भेटला, तो चीनला गेला. त्याची इच्छा तर या युद्धात तडजोड व्हावी पण ती रशियाच्या बाजूने व्हावी अशी त्याची इच्छा आहे, असं बाकीच्या युरोपियन देशांचं म्हणणं आहे. त्यांनी तर युक्रेनला देण्याची, युरोपियन देशांनी देण्याची 6 अब्ज डॉलरची मदत ठरवली होती, ती सुद्धा त्यांनी रोखून धरली होती. अध्यक्ष आहे तो म्हणला, आता 1 जुलैला अध्यक्ष झालाय, अध्यक्ष आहे म्हणला मी इथे मदत देणार नाही, याच्यावर विचार केला पाहिजे वगैरे. म्हणजे तो उघड उघड रशियाच्या बाजूने आहे हे इथे स्पष्ट दिसतंय. तर या व्हिक्टर ओर्बानचं असं वागणं, नंतर nato चं असं वागणं, आणि त्याच्यात पुन्हा nato ने काय केलंय, त्यांनी आता F-16 विमानं युक्रेनला देऊ केलेली आहेत. म्हणजे बरेच दिवस आधी देऊ केली होती, आता सांगितलं की या उन्हाळ्यामध्ये, लक्षात ठेवा युरोपातला उन्हाळा हा जुलै ऑगस्ट असतो, म्हणजे हा आणि पुढच्या महिन्यामध्ये तुम्हाला F-16 अमेरिकेची लढाऊ विमानं युक्रेनवरती उडताना दिसतील असं अँथनी ब्लिंकन कालच परिषदेत बोलते झालेले आहेत.
हा इतका भयंकर निर्णय आहे, कारण F-16 विमानं ही युक्रेनमधनं उडून त्यांना काही युक्रेनवर बॉम्ब वर्षाव करायचा नाही, त्यांना रशियावर वर्षाव करायचा आहे. आतापर्यंतच्या लढाईत रशियाच्या मुख्य भूमीवरती काहीच हल्ले होत नाहीत, अगदी तुरळक ड्रोननी वगैरे हल्ले होतात. F-16 जर मात्र आलं तर मात्र या परिस्थितीत फार मोठा फरक पडेल आणि रशियाला प्रत्यक्ष धोका उत्पन्न होईल. रशियाने तत्काळ सांगितलं की F-16 आमच्या विरुद्ध वापरलं गेलं तर हा एक युद्धाचा मोठं एस्केलेशन म्हणजे युद्ध मोठं वाढलंय असं ठरेल. आम्ही सुद्धा आमची अत्याधुनिक विमानं वापरायला मग स्वतंत्र असू. आणि महत्त्वाचं म्हणजे F-16 विमानं जर युक्रेनच्या बाहेरच्या विमानतळावरनं उडाली तर त्या विमानतळावरून सुद्धा आम्ही हल्ला करू. आज F-16 जी द्यायची आहेत ती डेन्मार्कमध्ये आहेत. युक्रेनच्या वैमानिकांना गेले वर्षभर ट्रेनिंग देत आहेत, पण वर्षभराचं ट्रेनिंग पुष्कळदा पुरेसं होत नाही. त्यामुळे कदाचित नाटोचे वैमानिकच ही विमानं उडवतील. तसं झालं तर रशिया आणि nato यांच्यात डायरेक्ट युद्ध झालं सुरू असं पुतीन म्हणू शकतात आणि पुतीनचं ते म्हणणं खोटं ठरणार नाही. आणि पुतीनने सांगितलंय उद्या समजा हे F-16 जर्मनीच्या विमानतळावरनं उडालं किंवा डेन्मार्कच्या विमानतळावरनं उडालं तर रशियाने असं सांगितलं की आम्ही ते विमानतळ उद्ध्वस्त करू. आणि हे म्हणण्यातली गंमत अशी आहे की युक्रेनचे विमानतळ रशियाने ऑलरेडी उद्ध्वस्त केले, त्यामुळे ही विमानं उडायची असली तर युक्रेनमधनं उडणं दुरापास्त आहे. तर हा सगळा युद्धाला फार मोठ्या खाईमध्ये नेण्याचा निर्णय दिसतोय. हे युद्ध काही लवकर थांबेल असं दिसत नाही आहे. आणि तिसरं महायुद्ध जर असं झालं तर मात्र जग अतिशय मोठ्या संकटात सापडेल. शिवाय नाटोनी चीनवरती डायरेक्ट आरोप केला आहे की चीननी रशियाला युद्धाची मदत केली आहे, त्यामुळे चीनसुद्धा या युद्धाला तितकाच जबाबदार आहे. त्याबद्दल आता चीनशी सगळा व्यापार थांबवावा वगैरे असे बरेच बरेच लंबे चौडे त्यांनी थ्रेट्स चीनकरता पण दिलेले आहेत. हा सगळा joe biden यांचा निवडणूक जिंकण्याचा डाव आहे. तिकडे जो बायडनचे प्रतिस्पर्धी डोनाल्ड ट्रम्प यांनी स्पष्टच सांगितलंय की हा मूर्खपणा आहे, युक्रेनला मदत करणं मूर्खपणा आहे. $200 बिलियन युक्रेनमध्ये आपण टाकलेले आहेत, ते जर अमेरिकन लोकांना मिळाले असते तर अमेरिकेची इकॉनॉमी किती सुधारली असती. मी जर राज्यावर आलो, म्हणजे ट्रम्प सांगतायत, मी जर राज्यावर आलो तर मी हे युद्ध एका दिवसात बंद करेन. म्हणजे काय, मी युक्रेनची मदत थांबवेन आणि पुतीनना सांगेन की तुमचं काय तह आहे तो करा आणि ह्याच्यातनं बाहेर पडूया, असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणून जो बायडननी आपला हा सगळा उरलासुरली शक्ती वापरून ही परिषद भरवलेली आहे. आणि या परिषदेमध्ये त्यांनी nato जॉईन करण्याकरता त्यांच्याकडे एक पार्टनर नेशन्स म्हणून एक कन्सेप्ट आहे, पार्टनर लीडर्स. म्हणजे नॉर्थ अटलांटिकमध्ये तर आपण नाहीच आहोत, युरोपमध्ये आपण नाहीच आहोत, तर बाकीच्या लोकांना सुद्धा आमंत्रित सदस्य म्हणून करण्याची योजना होती. त्यात त्यांनी भारताला सुद्धा आमंत्रण दिलं होतं, आपण ते स्वीकारलेलं नाही आहे. लक्षात ठेवा, पाकिस्तान त्यांच्या आमंत्रित सदस्यांमध्ये त्याला ते nato प्लस म्हणतात, त्याच्यामध्ये त्यांनी पाकिस्तानला घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी न्यूझीलंडला घेतलं आहे, ऑस्ट्रियाला घेतलं आहे, आणखीन 2-3 देश आहेत, साऊथ कोरियाला घेतलं आहे, जपानला घेतलं आहे आणि युरोपियन युनियनसुद्धा एक युनियन म्हणून त्या सगळ्या नेटोच्या पार्टनर लीडर्समध्ये सामील झालेलं आहे. म्हणजे काय, मी कालच्या व्हिडिओत जसं सांगितलं होतं की आता जग हे दोन फळ्यांमध्ये विभागलं गेलं आहे आणि त्याची मांडणी सुरू झालेली आहे. america आणि त्याचे मित्रराष्ट्र एका बाजूला, युरोप त्या अमेरिकेच्या मित्रराष्ट्रांमध्ये राहतो, रशिया आणि त्याची मित्रराष्ट्र ज्याच्यामध्ये नॉर्थ कोरिया येतं, चीन येतं, इराण येतं, तुर्कस्तान येतं आणि भारतसुद्धा येतं. पण भारत अर्थात दोन्ही बाजूचा आहे, कारण अमेरिकेने स्पष्टच सांगितलेलं आहे की भारताचे पंतप्रधान narendra modi जरी रशियाला गेले असले, आम्हाला ते जरी आवडलं नसलं तरी भारत हा आमचा व्यूहात्मक रचनेचा म्हणजे स्ट्रॅटेजिक पार्टनरशिपचा भाग आहे, तो काही आम्ही सोडलेला नाही आहे. त्यामुळे आत्ता अशी शक्यता आहे की या युद्धामध्ये मध्यस्थी करायला भारतच योग्य आहे. भारत एक मोठी शक्ती पण आहे. प्लस नरेंद्र मोदींनी पुन्हा पुन्हा सांगितलेलं आहे की हे दिवस युद्ध करण्याचे नाहीत, हे दिवस सामोपचाराने बोलून बोलणी करून आपले प्रश्न मिटवण्याचे आहेत. आणि यालाच जोर देण्याकरता narendra modi ऑस्ट्रियाला गेले, कारण लक्षात ठेवा, ऑस्ट्रिया जरी युरोपमधला देश असला तरी तो NATOचा सदस्य नाही आहे, तो अजून स्वतःची तटस्थता बाळगून आहे. तेव्हा ऑस्ट्रियाचे जे कार्ल नेमर म्हणून त्यांचे जे लीडर आहेत ऑस्ट्रियाचे, ते आणि narendra modi यांनी संयुक्त निवेदन पण हेच दिलेलं आहे की हा युद्धाचा काळ नाही आहे, युद्ध थांबवून बोलणी झाली पाहिजेत. त्यांच्या बोलण्याला जर यश आलं तर नक्की हे युद्ध थांबेल, त्यांच्या बोलण्याला यश आलं नाही तर हे इतकं भडकेल की त्याच्या झळा पुन्हा गेल्या दोन महायुद्धांप्रमाणे युरोपला तर बसतीलच, पण बाकीच्या देशांनाही बसतील, बाकीच्या देशांची अर्थव्यवस्था गाळात जाईल. युरोपची अर्थव्यवस्था आजच रशियाशी भांडण काढल्यामुळे गाळात गेली आहे, कारण रशियाचा स्वस्त गॅस आणि ऑइलचा पुरवठा युरोपला होत नाही आहे. अमेरिकेची अर्थव्यवस्था गाळात गेली आहे, कारण युक्रेन वगैरेंसारख्यांना मदत करायला, युक्रेन, तैवान, अमेरिकेची जी प्यादी आहेत ना, त्यांना मदत करण्यामध्ये अमेरिकेचे प्रचंड पैसे जात आहेत, त्यामुळे स्वतःच्याकरता पैसे त्यांच्याकडे उरत नाही आहेत. तर अशा गोंधळात जगण्यापेक्षा हे युद्ध थांबवून सगळ्या जगाने उन्नतीच्या मार्गाने जावं, ही जी पंतप्रधान नरेंद्र मोदींची घोषणा होती वसुधैव कुटुंबकम, ती घोषणा जर प्रत्यक्षात आली तर सुदिन ठरेल, ती नाही आली तर मात्र आपल्याला सावध राहायला लागेल, कारण या सगळ्या युद्धाच्या झळा आपल्याला सुद्धा बसणार आहेत. बघूया पुढे काय होतं ते, जसं जशा नवीन घटना घडतील तसं तसं मी आपल्या पुढे येतच राहीन. तरी पण आपण आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्र परिवाराबरोबर शेअर करा, आम्हाला तुमचे लाईक्स पाठवा, आमचं बेल आयकॉन इथलं जर तुम्ही दाबलं नसलं तर ते दाबा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत लगेच आम्ही त्याची बातमी पोचवू शकू. आणि हो, आपल्या कमेंट्स येऊ द्या. कालच्या माझ्या व्हिडिओत एक बोलताना अनावधानाने चूक झाली होती. मी म्हटलं तुमच्या प्रचंड कमेंट्स येतात, त्या सगळ्या मी वाचत नाही. मला म्हणायचं होतं त्या सगळ्या मी इथे वाचून दाखवत नाही, मी एकूण एक कमेंट वाचतो आणि ज्याच्यावरती जे जे विचार असतील ते व्यक्तही करतो. कधी कधी कमेंट्सवर व्यक्त करतो, कधी कधी बोलण्यामध्ये व्यक्त करतो. तेव्हा असं समजू नका की आम्ही कमेंट वाचत नाही. मी आणि आमचं संपादक मंडळ या कमेंट्स वाचतो आणि त्याच्यावरनं पुढच्या व्हिडिओची पण दिशा आम्हाला कळते. तर तुमच्या नक्कीच कमेंट्स येऊ द्यात. They are welcome to comment. Thank you very much. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.